Shiv Sena Mahavikas Aghadi याची जी विकासाची जी पंचसूत्री आहे सूत्री आहे त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये दर महिना त्या ठिकाणी महिलेला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयाची कर्जमाफी याची घोषणा वचननाम्यामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्या युवकांना त्या युवकांना दरमहा चार हजार रुपये आणि त्याचबरोबर पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्य विमा हा त्या ठिकाणी वचननाम्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना व्हावी आणि पन्नास टक्के आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा पाठपुरावा करावा याबाबत अशा प्रकारची पंचसूत्री विकासाची जी आहे ही आमच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये आहे. त्याचबरोबर जी ही संपूर्ण जी महागाई आहे त्या महागाईवर नियंत्रण ठेवण्याकरता पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे आपण त्या ठिकाणी स्थिर ठेवणार आहोत, हे पण हा पण वचननामा त्या निमित्तानं दिलेला आहे. येणाऱ्या या तेवीस तारीखला जेव्हा महाराष्ट्राचे निकाल हातामध्ये येतील त्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यामध्ये येणार आहे आणि सरकार आल्याच्या नंतर या सगळ्या वचनाची जी पूर्तता आहे, महिलांसाठी मोफत बस सेवा सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि शिक्षण जे आहे ते महिलांना मोफत शिक्षण देण्याची ही सुद्धा योजना अशा प्रकारची भूमिका ही त्याच्यामध्ये आहे. या निवडणुकीच्या दरम्यान या इथल्या दहा वर्ष जे स्टंटबाज आमदार आहेत या आमदारांना मी माझ्या पत्रकाच्या माध्यमातून काही प्रश्न त्यांना त्या ठिकाणी विचारलेले होते, पण त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्याच्यामधला जो महत्त्वाचा तो प्रश्न होता तो प्रश्न होता की देवगड शहराची नळपाणी योजना गेली दहा वर्ष आपण या भागाचे आमदार आहात, शहरवासियांची मागणी आहे, जवळजवळ छप्पन कोटी रुपयाची ती योजना आहे, अद्याप ती योजना त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. दुसरा या मतदारसंघातला वैभववाडी तालुक्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे, तो जो प्रश्न आहे हा रस्त्याचा प्रश्न आहे. गगनबावडा करूळ जो घाट रस्ता आहे हा याचं कॉन्क्रिटीकरण व्हावं, दुपदरीकरण व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन जवळजवळ एकवीस किलोमीटरची पदयात्रा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काढली होती. हजारोंच्या संख्येनं जनता आणि शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. तालुक्यातला हा रस्ता करूळ गगनबावडा घाटाचा महत्त्वाचा रस्ता झाला, त्याची दुरवस्था आहे. आणि त्याचबरोबर कणकवली तालुक्यामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुठलंही काम विकासाचं याच्यामध्ये झालेलं नाही. जसं मी म्हणालो की मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्यामध्ये जी बेरोजगार आहे, बेरोजगार केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे होते, पण त्यांनी आपल्या पदाच्या काळात या जिल्ह्यामध्ये एका एक, एक सुद्धा कारखाना किंवा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी आणलेला नाही. आणि त्यामुळे माझ्या तरुणांना त्या ठिकाणी आजही बेरोजगारीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. आणि याला जबाबदार म्हणजे सगळी सत्तेची पदं मिळून सुद्धा या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हे विकास करू शकले नाही. आणि त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांना दहा हजार दुधाळ जनावरांचं वाट वाटप आपण करणार आणि प्रतिभा दूध डेअरी करून शेतकऱ्यांच्या स्वकष्टाचे दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये अद्यापही त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेले नाही. म्हणजे जे प्रश्न मी स्टंटबाज आमदारांना या पत्रकाच्या माध्यमातून विचारलेले होते त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराला एक हजार रुपयाप्रमाणे पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर हा जो काही पैसा आहे हा पैसा कमिशनाच्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून, व्यवसायामधल्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायामधल्या पार्टनरशिपच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचारातून त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे पैशाचं जे वाटप आहे हे गेले गेले आठ दिवस त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर म्हणजे मी जनतेला तुमच्या चॅनलच्या मार्फत एवढंच सांगतो, हे जे पैसे आहेत हे पैसे जनतेचेच पैसे आहेत, तुमचेच लुटलेले पैसे आहेत आणि भ्रष्टाचारातून या जनतेच्या पैशाची लूट या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छत्तीस कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले, प्रत्यक्षात सव्वीस लाख रुपये खर्च झाले त्यांना मिळाले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो साडेसात कोटी रुपयाचा निधी होता याच्यामध्ये फक्त प्रत्यक्षात दीड कोटी रुपये खर्च झाला, सहा कोटी रुपये खर्च हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कमिशन आणि भ्रष्टाचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर जी तीन हजार कोटीची कामं ज्याच्या वर्क ऑर्डर्स झाल्या, त्याच्या निविदा झाल्या, या ठेकेदाराकडनं बारा टक्क्याचं कमिशन म्हणजे जवळजवळ तीनशे साठ कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतो, हा पैसा जो आहे हा तुमचाच आहे, तुमचाच लुटलेला आहे. लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि ही चोराच्या हातची लंगोटी आहे, जी काय मिळते ती घ्या, पण मत मात्र त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी आपण करावं असं मी तुमच्या चॅनलच्या मार्फत त्या ठिकाणी सांगतो. कदाचित हे जे काय राणे घराणेशाही आहेत, प्रस्थापित आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत, हे त्या ठिकाणी पैसे वाटतील, पण जनतेचं जे प्रेम आहे हे जनतेचं प्रेम मात्र त्यांना कधीच त्या ठिकाणी विकत घेता येणार नाही. आणि आज जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे, प्रचंड अशी नाराजी आहे, संताप आहे, त्याच्यामध्ये उद्रेक आहे आणि त्याची एक लाट या सगळ्या मतदारसंघामध्ये आलेली आहे. कारण तुम्ही पाहिलं, तुम्ही या सगळ्या घटनांचे साक्षीदार. ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा हजारोंच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्याकरता या कणकवली शहरामध्ये दाखल झाले होते. त्याच्यानंतर उद्धव साहेबांची सभा होती. उद्धव साहेबांची सभा तुळशी विवाह जो कोकणातला एक महत्वाचा कार्य उत्सव, या उत्सव सुद्धा बाजूला टाकून मोठ्या प्रमाणात लोक त्या उद्धव साहेबांच्या विचार ऐकण्याकरता या कणकवली शहरामध्ये हजर होते. त्याच्यानंतर देव वैभववाडी शहरामध्ये सुषमाताई अंधारी फायर ब्रँड नेत्या शिवसेनेच्या यांची, यांची सभा झाली, जाहीर सभा, त्या ठिकाणी सुद्धा हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. आणि काल जो देवगडमध्ये जी प्रचार सभा झाली, आदित्य ठाकरे साहेब आले होते, युवा सेनेचे आमचे प्रमुख, त्या याला जाहीर सभेला प्रचंड असा प्रतिसाद, तुफान असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. एक भगवं वादळ या संपूर्ण या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं, या सगळ्या सभांच्या निमित्तानं त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि या भगव्या वादळामध्ये त्या ठिकाणी विरोधक हे त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी नाहीसे होतील अशा पद्धतीचं एक वातावरण झालेलं आहे. आणि माझा सगळा शिवसैनिक असेल, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता असेल, हा त्या ठिकाणी फार मोठी मेहनत या प्रचारासाठी त्या ठिकाणी घेतोय. प्रत्येक गावागावामध्ये प्रचाराचं साहित्य त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन शिवसेनाच का, महाविकास आघाडीच का, मशाल चिन्हावर आपण का मतदान केलं पाहिजे आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व संदेश पारकर हे त्या ठिकाणी का महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचले पाहिजे, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी आज माझे कार्यकर्ते, शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत घेतात आणि तितकाच पाठिंबा, जनतेचा भरभरून प्रेम, भरभरून जनतेचा विश्वास, आशीर्वाद आणि पाठबळ हे त्या निमित्तानं मिळतंय. खरं तर सोळा तारीखला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा होती, ती सभा रद्द झाली आणि त्यावेळी त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की हवामान खराब असल्यामुळे मी त्या ठिकाणी येऊ शकलो नाही. पण मी सातत्यानं तुम्हाला सांगत होतो की राणे समर्थक, राणे भाजप आणि मूळ भाजप याच्यामध्ये फार मोठी दरी आहे. याचं कारण असं की कोकणामधला एकमेव आमदार नितेश राणे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले मागच्या या दोन दहा वर्षामध्ये उमे आमदार होते. पहिले काँग्रेसमधनं आले, दुसऱ्यांदा ते भारतीय जनता पार्टीच्या मध्ये, पण कोकणातला एकमेव आमदार असून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही, राज्याचं मंत्रीपद मिळालं नाही. उलट डोंबिवलीतील आमदार रवींद्रजी चव्हाण यांना त्या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्री आणि राज्याचं मंत्री करण्यात आलं. त्यामुळे हे स्वतःला जे काही कर्तृत्ववान समजतात, जे काही आपल्या आपल्यामध्ये क्षमता आहे असं सांगतात, पण राणे समर्थक आणि राणे राणे भाजप आणि मूळ भाजप याच्यामधलं अंतर असल्यामुळे हे त्या ठिकाणी मंत्री झालेले नाही. आज ते त्या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, दलित याच्यामध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि कुठेतरी जातीय दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण कोणतरी हिंदूंचा गब्बर आहे अशा पद्धतीची भूमिका ते मांडतायत. पण याच्यामध्ये महाराष्ट्रातली हिंदू, मुस्लिम, दलित हे गेले अनेक वर्ष गुण्यागोविंदाने या महाराष्ट्रामध्ये नांदतात. त्यामुळे ते हे सगळं करण्यामागे त्यांचा हेतू एवढाच आहे की कुठेतरी मोदी शहाची शाब शाबासकी मिळावी आणि भविष्यामध्ये कुठेतरी आपल्याला मंत्रिपद मिळावं याच्यासाठीचा त्यांचा तो प्रयत्न आहे. खरं तर नारायण राणे हे सुद्धा पुन्हा नारायण राणे हे सुद्धा पुन्हा खासदार म्हणून त्या ठिकाणी जनतेतनं निवडून आले. ज्यावेळी ते मंत्री होते तेव्हा ते राज्यसभेचे खासदार होते, पण काल परवा ते जनतेमधनं निवडून आले, तरी सुद्धा या केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की एस टीचं सगळं आमिष दाखवली, दर्जेदार शिक्षण असेल, बेरोजगाराच्या संदर्भातल्या संधी असतील, आरोग्याच्या बाबतली चांगली व्यवस्था असेल, या सगळ्या शासकीय जनतेच्या मालकीच्या त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये निर्माण व्हाव्यात आणि म्हणून त्याच्यासाठी आपण तशा प्रकारचे प्रयत्न सत्ता आल्याच्या नंतर करावे ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याला सुद्धा मान्यता आदरणीय आपले पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये एक चांगलं सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे महाविकास आघाडीचं, आणि या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनतेची सेवा ही त्या ठिकाणी करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि म्हणून मी जनतेला आवाहन करतो की या जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार शिवसेना महाविकास आघाडीचे, जनतेला आवाहन करतो की या जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार शिवसेना महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उभे आहेत. तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्या आणि या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याकरता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा एवढंच सांगतो. आणि मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं. वीस तारीखला मतदान आहे, भरभरून मतदान केंद्रावर जावं, मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी मतदान करावं आणि तेवीस तारीखला या म्हणजे सगळ्या तिन्ही आमदार हे त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातनं, या जिल्ह्यातनं विजयी होतील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.